आणि सलामी दिली जाते परत. इकडे या संदीप, फोटो घ्या त्याचा, फोटो घ्या त्याचा. नागेश. आणि आता सगळे बसून घ्या, फिरत राहायचंय फोटोग्राफर. आतमध्ये कुस्ती एक आणि एकच पंच राहतील, दोन पंच राहणार आहे. चला आणि बोलो बजरंग बली की. हात वरती करून आवाज यायचा आहे ना तर पुढले जन्मी मुक्क होणार तुम्ही सगळे. बोलो बजरंग बली की बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की धन्यवाद.
जय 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 जय.
दुमदुमली दुमदुमली जिंती नगरी दुमदुमून गेलेली. हे कसं बा महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वस्तादचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं काय जलवा चाललाय वस्ताद, जलवा. दोन हजार तेवीस ला तुम्ही सांगितलं होतं sikendershaikh यांची कुस्ती घ्यायची म्हणून, आणि बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या ना दत्ताबा गायकवाड वस्तादनी कुस्ती घेतली आणि आजचं मैदान एक नंबर मैदान केलेलं आहे जिंतीचं. यासाठी दत्ताबा गायकवाड वस्ताद आणि त्यांच्या मित्र परिवारासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा सगळ्यांनी. आणि मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर, आमचे सहकारी मित्र प्रवीणजी ठवरे सर, आम्ही दोघेही सगळ्यांचाच मनापासून आभार मानतो. मैदान अंतिम टप्प्यात, शेवटच्या टप्प्यात प्रेक्षकांनी सुद्धा चांगली साथ दिलेली. aaplikusti YouTube channel आहे मैदान, ही कुस्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहे. aaplikusti YouTube चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा जुन्या कुस्त्या भरपूर टाकलेल्या आहेत. शक्ती पंजाब आक्रमक होतोय. आली बसा. करमाळा उद्योजक रवी जाधव यांच्यासाठी माझ्यासाठी बक्षीस आलेला रवी भाऊ, आम्ही दोघे आपला आभारी. आणि शक्ती आक्रमक झाला होता, वाचलेला सिकंदर.
वाह, पुन्हा समोरासमोर कुस्ती. मोत्यांच्या हारांपेक्षा घामांच्या धारांनी पैलवान शोभून दिसत असतो. मोत्यांच्या हारांनी सौंदर्य खुलत, पण घामांच्या धारांनी कर्तृत्व सिद्ध होत असते. आणि sikendershaikh कब्जा घेतला.
शांतता राखा, शांतता, शिट्ट्या मारू नका. असला पैलवान आपल्या घरात तयार करा आणि मग शिट्ट्या मारा. शंभर रुपये पावशेरचा ब्रँड पिऊ नका. पन्नास रुपये लिटरचं दूध पोराला पाजा, पोरग पैलवान होईल. आठ हजार रुपये किलोचा मावा गोवा खाऊ नका. आठशे रुपये किलोचा बदाम पोराला चारा, पोरग पैलवान होईल.
अजय
नसत्या शिट्ट्या मारून सगळ्याच्या पुढे येऊ नका. कुणाच्या घरात पैलवान, कुणाची श्रीमंती कोण बघायला येत नाही. पैलवान कुठला, कुणाचा पोरगा, पैसे फिटले. त्यामुळं नम्रवान आणि निष्ठावान घरात पोरं तयार करा संस्कारानं.
सौरभ जाधव माईकडे या, नितीन आबा बोलत आहेत.
अशी कुस्ती मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कसं हो बॅक थ्रो.
हो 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 हो, बॅक थ्रो म्हणतात या डावाला.
पंचाचा निर्णय,
sikendershaikh विजयी.
बॅक थ्रो डावावरती sikendershaikh विजय झाला.